नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या यश अँड मॉम चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघतोय रेशनच्या तांदळाचे मस्त असे कुरकुरे, जे की मुलांना खूप जास्त आवडतात. बनवायला म्हणाल तर खूप सोपी रेसिपी आणि मस्त असे कुरकुरीत अगदी छान असे मस्त खुसखुशीत होणारे हे कुरकुरे आज आपण फक्त दोन साहित्य वापरून झटपट दहा मिनिटांमध्ये बनवतोय. रेसिपी कुठेही स्किप करू नका, अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. इथे बघा मी दोन कप पाणी घेतलेलं आहे आणि या दोन कप पाण्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि एक चमचा इथे पाक पापडखार जो आपल्याकडे असतो तो घालून घ्यायचा आहे. सोबतच आपल्याला त्याच्यामध्ये पाव चमचा खाण्याचा सोडा घालायचा आहे. आता हे सगळं आपल्याला गॅसवरती कढई ठेवायची आहे, छान पाण्याला उकळी काढून घ्यायची आहे आणि इथे आपण आता पीठ चाळून घेणार आहोत. तर हे तांदळाचं पीठ मी घेतलेलं आहे. तर आता इथे आपल्याला तांदळाचं पीठ सर्वप्रथम एक कप घ्यायचं आहे, छान चाळून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे चाळणी आपल्याला लागणारच आहे. इथे दुसरा कप सुद्धा घेते, म्हणजे दोन कप चाळणीमध्ये आपण या पीठ घातलेलं आहे तांदळाचं पीठ, अगदी बारीकसं तांदळाचं पीठ आहे. आता हे पीठ बनवलं कसं, तर तांदूळ स्वच्छ धुवून नंतर सुकायला घातले होते आणि छान सुकल्यानंतर फॅनखाली त्याच्यानंतर गि-, आपलं गिरणीमधून किंवा चक्कीमधून छान बारीकसं पीठ बनवून आणलेलं आहे. हे अशा पद्धतीनं हे तांदळाचं पीठ बनवायचं आहे, रेशनच्या तांदळाचं. आता इथे मी बनवून आणलेलंच होतं, त्याच्यामुळे तो व्हिडिओ मी घेतलेला नाही. इथे संपूर्ण सुरुवातीचं पीठ होतं माझ्याकडे, तेच मी इथे वापरलेलं आहे. आता इथे साचा घेतलेला आहे. साचा बघा, मी तुम्हाला जशी चकती दाखवली त्या पद्धतीनं चकती मी इथे वापरलेली आहे, जी की पापड्या वगैरे बनवण्यासाठी आपण ब-, वापरतो तीच आहे ती. आणि इथे आता काय करायचं आहे बघा, छान असं साच्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि आपल्याकडे जर डिझाईनची पापड्या बनवण्यासाठीची चकती असेल तर अतिउत्तम, ती सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आता बघा इथे छान पाण्याला उकळी काढलेली आहे आपण आणि पाण्याला उकळी आल्याच्या नंतर आपल्याला इथे लाटणं एक घ्यायचं आहे घोटण्यासाठी छान, आणि हे पीठ थोडं थोडं करून आपल्याला पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणीमध्ये मिक्स करत असताना याच्या गाठी बनायला चालू होतात, त्याच्यामुळे एका हाताने आपल्याला पीठ टाकायचं आहे आणि दुसऱ्या हाताने लाटण्यानं छान घोटून घ्यायचं आहे. आपल्याला याच्यामध्ये गाठी तयार करायच्या नाहीत, म्हणजे अगदी छान आपलं इथे मस्त असं पीठ वाफलं जातं. खूप छान पद्धतीने, अ, आपल्या या पापड्या तयार होणार आहेत. त्यासाठी आपल्याला खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे ती म्हणजे इथे छान पीठ वाफवून घेणं. या पद्धतीनं थोडं राहिलेलं सर्व पीठ मी या पाण्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि आता बघा इथे बघू शकता मस्त असं लाटण्याने सर्व बाजूनी मिक्स करून घेतलेलं आहे.
आता आपल्याला याच्यावरती लाटण्याचं सुद्धा मी काढून घेते बघा आणि झाकण ठेवायचं आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला एक पाच मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची आहे. जेव्हा आपण पीठ घालत असतो तेव्हा सुद्धा आपल्याला गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची आहे, अजिबात गॅसची फ्लेम वाढवायची नाही. तर इथे बघू शकता पाच मिनिटांना छान ताटावरती सुद्धा झाकणावरती सुद्धा बघा वाफ तयार झालेली होती. छान पी पीठ अगदी मस्त वाफायला लागलंय. परत एक वेळा तळापासून छान हलवून घ्यायचं, म्हणजे जास्त कुठे कढईला चिकटणार नाही, लागणार नाही किंवा छान अगदी सर्व बाजूनी पीठ मस्त सर्व वाफलं जाईल. आता या पद्धतीनं बघा लाटण्यानं परत सर्व मिक्स करून घ्यायचं आणि दोन मिनिटासाठी परत एक छोटीशी वाफ काढून घ्यायची आहे. तर झाकण ठेवूया आणि एक दोन मिनिटं वाफ काढून घेऊया. तोपर्यंत मला सांगा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, नसेल केलं तर रेसिपी आवडत असतील तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेलघंटीसुद्धा दाबा, म्हणजे माझे येणारे असे छान छान नवनवीन साधे सोपे व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला भेटतील. तर रेसिपी कोणत्याही क्षणी थोडी आवडली तर नक्की व्हिडिओला लाईक करा. तर इथे बघू शकता आता आपलं छान पीठ वाफलेलं आहे. दोन मिनिटांनी झाकण काढून घेतलं मी आणि हाताला थोडंसं तेल लावलं आणि नंतर पिठावरती थोडंसं दाबून घेतलं. तुम्ही बघितलं पीठ कुठेही हाताला चिटकत नाही, म्हणजे अगदी छान पद्धतीनं पीठ वाफलेलं आहे. आता आपल्याला एका ताटामध्ये हे पीठ गरम गरम असतानाच काढून घ्यायचं आहे. आता हे पीठ गरम असतानाच ताटामध्ये छान पसरलेलं होतं, ते आपल्याला एका प्लास्टिकच्या थैलीमध्ये घालून घ्यायचं आहे किंवा तुमच्याकडे जर प्लास्टिकचा कोणताही पेपर असेल तर त्या पद्धतीनं याच्यामध्ये घालायचं आणि पेपर छान गुंडाळून घ्यायचं आणि मस्त या पद्धतीने मळून मळून घ्यायचं आहे. गरम असताना छान मळलं सुद्धा जातं आणि हाताला सुद्धा चटके बसत नाहीत. त्यासाठी आपल्याला उत्तम पर्याय म्हणजे प्लास्टिकची मोठी थैली घ्यायची, त्याच्यामध्ये पीठ भरायचं आणि छान अगदी मळून मळून घ्यायचं. इथे बघू शकता प्लास्टिकच्या पेपरला सुद्धा पीठ चिटकत नाही आणि खूप छान पद्धतीने मस्त मळलं सुद्धा जातं, एकजीव होतं छान पीठ. आता इथे थोडासा गोळा काढून घेतलाय, गरमच आहे पीठ, तो छान मळून घ्यायचा आहे आपल्याला. हाताला तेल लावायचं थोडंसं आणि छान पद्धतीने मळून घ्यायचं. आणि आपण जसं चकली वगैरे बनवण्यासाठी जसं साच्यात भरण्यासाठी पीठ तयार करतो, गोळा बनवतो मस्त, त्या पद्धतीने आपल्याला हा गोळा बनवून घ्यायचा आहे. बाकीचं पीठ इथे जे गरम होतं ते गरमच राहावं त्यासाठी पेपर झाकून ठेवलेला आहे. आणि आता हे सर्व पीठ आपल्याला साच्यात भरून घ्यायचं आहे. इथे बघू शकता थोडंसं पीठ कमी पडलं होतं तर परत मी थोडंसं काढून घेतलं आणि छान मळून घेतलेलं आहे. आता हे सुद्धा पीठ आपल्याला रोल करून या साच्यामध्ये भरायचं आहे. कुठेही गॅप ठेवायचा नाही, म्हणजे हवा राहिली नाही पाहिजे. छान अगदी पॅक करून घ्यायचं आहे.
त्याच्यानंतर आता हे झाकण लावून आपल्याला मस्त झाकून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला इथे पहिली तयारी करून घ्यायची आहे. प्लास्टिकच्या शीट अंथरून घ्यायची आहे. या प्लास्टिकच्या शीटला तुम्हाला गरज वाटली तर तेल लावून घ्या थोडं, किंवा नाही लावलं तरीही चालेल. मी इथे लावलेलंच नाही तरीसुद्धा प्लास्टिकच्या पेपरला ही पापड्या चिटकत नाहीत. गरम गरम असताना साच्यात पीठ भरल्या भरल्याच आपल्याला या पद्धतीनं बघा या पद्धतीनं असे पाडून घ्यायचे आहेत. छान मस्त शीट अशा पद्धतीनं लांब सडक अशी शीट बनवून घ्यायची पापड्या. नंतर आपण याच्या छोट्या छोट्या कट करून घेऊ शकतो किंवा अगदी तुम्ही बनवत असताना सुद्धा छोटे छोटे पाडले तरीही चालेल, पण त्यापेक्षा बेस्ट हा पर्याय आहे. अगदी लांब सडक घालून घ्यायचे, पाच ते सहा अगदी पापड्या अशा मस्त लांब सडक घालून घ्यायच्या. नंतर तुम्ही इथे सुरीच्या मदतीने कट करून घेऊ शकता. तुम्हाला जसं हवं तसं तिरक्या कट करा, चौकोनी कट करा, खूप सुंदर होतात. फक्त इथे आपल्याकडे जर डिझाईनचं चकती असती तर अजून उत्तम दिसायला दिसल्या असत्या आणि खूप सुंदर झाल्या असत्या. नक्की ही रेसिपी अगदी झटपट होणारी, दोन साहित्यांमध्ये पटकन होणारी रेसिपी असल्यामुळे तुम्ही इथे अगदी सहज बनवू शकता. आणि आपल्याकडे जर तांदळाचं पीठ असेल घरी रेडीमेड असेल तर अतिउत्तम, अतिशय कमी वेळामध्ये तुम्ही बनवून तयार करू शकता. इथे आपल्या सर्वच सुरीने बघू शकता कट करून घेतलेले आहेत आणि सर्वच पापड्या इथे बनवून तयार झालेल्या आहेत. आता आपल्याला या फॅनखाली सुकवायच्या आहेत ना, उन्हात जायची गरज आहे आपल्याला किंवा जास्त वेळ ठेवायची. अगदी तुम्ही पाच ते सहा तासामध्ये बघा मस्त या पापड्या सुकल्या जातात. फॅनखालीच सुकवायच्या एक दिवस आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी थोड्याशा उन्हाला लावल्या तरीही चालेल. आता माझ्याकडे काही जास्त ऊन येत नाही, गॅलरीमध्ये थोडं ऊन येतं तरीसुद्धा मस्त या उन्हाला लावल्यामुळे खूप छ छान अशा कुरकुरीत झाल्या होत्या, म्हणजे अगदी कडक मस्त सुकलेल्या होत्या. अगदी जवळून सुद्धा तुम्हाला दाखवते. हे बघा या पद्धतीने अशा तयार होतात. आणि ह्या सुकल्याच्या नंतर ज्या तुम्हाला दाखवते पूर्णपणे इथे बघू शकता मी एक दिवस फॅन खाली आणि पूर्ण दिवस तर उन्हामध्ये सुकवल्या नाहीत, बारा किंवा अकरा वाजेपर्यंत थोडंसं जे गॅलरीमध्ये ऊन येतं तेवढ्यावरती सुकवलेले आहेत. अगदी छान कट करून दाखवते, मस्त अगदी तुकडा पडतो, मस्त कुर म्हणजे कडक झालेल्या आहेत, सुकलेल्या आहेत. आता आपल्याला इथे तेल गरम करून घेतलंय बघा, मी तुम्हाला तळून सुद्धा दाखवते. अगदी तेलामध्ये घातल्या घातल्या मस्त अगदी डब्बल फुलतात, खूप सुंदर होतात. पापडखार आणि थोडंसं सोडा घातल्यामुळे की नाही मस्त पापडखारमुळे डबल फुलतात आणि एकदम कुरकुरीत खुसखुशीत तयार होतात. तेलकट अजिबात होत नाहीत किंवा तेलसुद्धा पित नाहीत. जे आपण वेफर्सची रेसिपी शेअर केली होती याच्या पहिलं, ते सुद्धा वेफर्स अजिबात तेलकट होत नाहीत. जसं की आपले पॅकेटमधले वेफर्स असतात सेम त्या पद्धतीचे वेफर्ससुद्धा इथे बनवून तयार होतात. कमी वेळामध्ये दोन्ही रेसिपी खूप सुंदर आहेत, अपलोड केलेल्या आहेत मी. आता ही सुद्धा रेसिपी मी तुमच्याशी शेअर करते आणि इथे बघू शकता खूप सुंदर पापड्या तयार झाल्या आहेत. आता या पापड्यांना चटपटीत बनवण्यासाठी तुम्ही याच्यावरती चाट मसाला, आमचूर पावडर किंवा थोडंसं याच्यावरती लाल तिखट मस्त भुरभुरलं की चवीला खूप सुंदर लागतात. आता याच्यामध्ये फरक तुम्ही बघू शकता, रिझल्ट तर तुमच्या समोरच आहे. अगदी तोडलं, हातामध्ये नुसतं चुरगळलं तरीसुद्धा बघू शकता काय आवाज येतोय आणि काय सुंदर खुसखुशीत पापड्या बनवून तयार झालेल्या आहेत. याच्यावरती जे अक्षय मस्त फोड्या आलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला अंदाज आलाच असेल. तर रेसिपी सोपी आहे बनवायला, खायलासुद्धा तितकीच सुंदर आहे आणि झटपट होणारी आहे. त्यामुळे रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा. ही रेसिपी जास्तीत जास्त मित्र मैत्रिणी परिवारांसोबत तुमच्या शेअर करा आणि नक्की या उन्हाळ्यात थोड्या तरी पद्धतीमध्ये बनवून बघा. रेसिपी कोणत्याही क्षणी आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला मात्र अजिबात विसरू नका. आणि हो, माझे सर्व व्हिडिओ तुम्ही अगदी शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद. लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चला उद्या पुन्हा भेटू अशा छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.